नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त आज एक आगळा वेगळा उपक्रम सातारा हरित ग्रुप तर्फे साजरा केला जातो. तर आपण इथे पर्यावरणाचं हे करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी इथं अनेक महिला जमलेल्या आपण बघतोय. या महिलांना ही जाणीव आहे की हे वृक्ष जगले तर आपण आणि आपल्या पुढच्या अनेक पिढ्या जगणार आहेत. तर त्यासाठी या महिला वृक्षांचं संवर्धन करण्यासाठी आज इथं उपक्रम हे करण्यासाठी आलेले आहेत, साजरा करण्यासाठी. तर आपण त्यांना विचारूया की त्यांना यातून काय आनंद मिळालाय. कोण बोलायला? नमस्कार.
झाडं लावले तर ऑक्सिजन मिळेल आपल्याला, ऑक्सिजन मिळेल तर आपण जगू. मध्ये कोरोनाच्या काळात ऑक्सिजन कमी पडलं माणसांना, कितीतरी गेले. आणि आता या झाडांना जर पाणी घातलं तर माणसं जगतील. आणि आम्हाला त्यामुळे एक आनंद होतो तर ते कोरोनामुळे होऊ नये आपलं बी तसं. तर झाडांना पाणी घातलं तर ऑक्सिजन वाढत. आणि झाडं लावले, भरपूर झाडं लावायचे, भरपूर पाणी घालायचं, म्हणजे जनता पण जगत.
वा
झाडे लावा, झाडे जगवा. आज महिला दिनानिमित्ताने
वा
महिला दिनानिमित्तच काय, पण इतर वेळी सुद्धा संत निरंकारी एक आध्यात्मिक विचारधारा आहे आणि त्यामध्ये रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान हे नेहमी चालू असतं. वृक्षारोपण, जल स्वच्छ मन स्वच्छ, प्रदूषण बाहर हो या अंदर
वा
अंदर
हो,
वा वा.
हानिकारक,
खराब होत आहे ना, हानिकारक होत आहे.
खूपच सुंदर कार्यक्रम.
हानिकारक.
तर हे आमच्या सद्गुरूची शिकवण आहे आणि त्याप्रमाणे ह्या कार्यक्रमात आमचा सहभागी होतो, त्यात काय विशेष वाटत नाही, खूप आनंद वाटतो. गुरुंना आमचा हेच आम्हाला काम सांगितलं.
आणि आम्ही नेहमी करतो आणि नेहमी आम्हाला सेवा देत जाईल.
त्यात सेवा कुठलीही, झाडाचंच नाही, कुठं साफसफाई, पाण्याच्या ठिकाणी हे
हो, आम्ही आनंदाने करू कुठली पण सेवा. निरंकारी मंडळ कुठली पण सेवा करते, कधी पण तुम्ही एनी टाइम सांगत जावा, आम्ही करतो.
अशा अनेक प्रकारच्या सेवा आणि उपक्रम तुम्ही करत असता.
आताच माहुलीमध्ये स्वच्छ जल स्वच्छ मन उपक्रम संत निरंकारी मंडळाच्या वतीनं राबवला.
हो, राबवणं.
7 जूनला वृक्षारोपण केलं जातं. नंतर 23 फेब्रुवारीला स्वच्छता अभियान राबवलं जातं. असं वेळोवेळी म्हणजे संत निरंकारी मंडळाकडून कार्य केलं जातं आणि हरित सातारा ग्रुपच्या माध्यमातून आम्हाला इथं झाडांना पाणी घालण्याची एक संधी मिळाली. म्हणजे ही एक सेवा म्हणून आम्ही सगळ्या नारी सत्संग तर्फे आलेलो आहोत इथं.
सातारा नारी सत्संग ब्रँच सातारा,
24 एप्रिलला रक्तदान शिबिर पण असतं आपल्या मंडळाचं.
अच्छा.
हा, मोठा कार्यक्रम असतो.
त्यात पण अगदी सहभागी सर्व आनंदाने होतात, कारण गुरुची शिकवण आहे, माणूस मानून जगान माणसाला जगा.
माणसाला माणूस बनवायची कंपनी काढली आमच्या गुरुनी, आणि ही कामं आम्ही राबवतो.
वा. अतिशय चांगली शिकवण तुमच्या गुरूंची आमच्या बरोबर तुम्ही आज शेअर केलीत. यातून आमच्या सगळ्या बघणाऱ्या श्रोत्यांना आणि यांना प्रेक्षकांना आमच्या यातून खूप काही चांगलं शिकायला मिळणार आहे. धन्यवाद.
सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेव महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुवचन अवतार की जय. प्रेमाने बोला.
नमस्कार. पहिल्यांदा तुमच्या ग्रुपचं नाव सांगा आम्हाला सगळ्यांना.
NP women's fitness Satara. आम्ही इथं सगळेजण सातारा NP fitness group आहे हा आणि वुमन स्पेशल पण ग्रुप आहे. दोन ग्रुप आहेत आमचे.
मग आज या स्पेशल वुमन्स डे बद्दल तुम्ही जे इथं हरित सातारा ग्रुप तर्फे आलाय, तर तुम्ही आज इथं काय केलं कार्य येऊन आणि तुम्हाला काय वाटलं त्याच्याबद्दल, त्याची थोडी माहिती द्या.
आम्ही आज बऱ्याच ठिकाणी खूप छान कार्यक्रम वुमन्स डेचे सुरू आहेत आणि त्याचबरोबर आम्ही ठरवलं की काहीतरी सेलिब्रेशन करायचंय, तर आम्हाला हरित सातारा ग्रुप हा माहितीच होता आणि त्यांची आम्हाला माहिती मिळाली की ते आज सेलिब्रेशन अशा पद्धतीने करतायत की जी त्यांनी एवढा जो पठार दत्तक घेतलाय आणि तिथं जे झाडं लावली आहेत त्याला आपल्याला पाणी द्यायचंय आणि त्यांना अजून आयुष्य द्यायचंय. तर आम्ही सगळ्या ग्रुपने आमच्या मिळून ठरवलं की इथं यायचं आणि सगळ्या झाडांना पाणी घालायचंय. तर सगळे बरेच ग्रुप आहेत आणि त्यांनी एक खूप छान साखळी तयार केली आणि प्रत्येक झाडाला आम्ही पाणी पास म्हणजे कॅन मधून पाणी दिलं आणि खूप छान वाटतंय की आज आपण एक वेगळ्या पद्धतीने वुमन्स डे सेलिब्रेट केला.
नमस्कार. आधी आपल्या अकॅडमीचं नाव सांगा सगळ्यांना.
नमस्कार, मी मीनाक्षी मिलिंद मोठे. माझा कराटे किक बॉक्सिंगचा क्लब आहे आणि क्लबचं नाव आहे Marvellous Karate and Kick Boxing Sports Club.
जागतिक महिला दिनानिमित्त आज हा जो इथं आगळा वेगळा उपक्रम साजरा केला हरित सातारा ग्रुप, तर त्यात तुम्ही काय कार्य करण्यासाठी आलात आणि त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला ते सांगा.
हरित सातारा हा ग्रुप सातारा जिल्ह्यातल्या किंवा साताऱ्यातल्या इथल्या जवळपासच्या टेकड्यांवर नुसतं रोपं लावायचं हे काम नाही, तर रोप लावून त्याचं संगोपन करणं पण गरजेचं आहे. म्हणजे मुलांचं जसं ज्याप्रमाणे संगोपन करते आई त्याप्रमाणे रोपाचं पण संगोपन करणं गरजेचं आहे.
वा.
म्हणजे नुसती रोपं लावली आणि नंतर ते उन्हाळा आला की वाळून जातात, तर ते तसं न दुर्लक्ष न करता रोप लावल्यानंतर ते रोप अगदी त्याचं झाड होईपर्यंत, मोठं होईपर्यंत त्याला पाणी घालणं, खत घालणं, अशा सगळ्या गोष्टींचं हरित सातारा काम करते. आणि त्यांचा एक आपला हातभार म्हणून मी माझ्या क्लबच्या मुलांतर्फे इथे येते त्यांना सपोर्ट करण्यासाठी.
खूप नमस्कार सर, आधी आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी निलेश.
आपण महिला दिनानिमित्त हा जो उपक्रम आज इथं करताय तर त्याच्याबद्दल तुम्ही काय माहिती सांगाल आणि हे कशासाठी करतोय आपण?
ॲक्च्युली सर्वात प्रथम मी हरित जो ग्रुप आहे सातारा, हरित सातारा यांचं तर खरं तर अभिनंदन करेन की ज्या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता की आम्ही तर एका दिवसापुरता आलोय, पण या टेकडीवरती जी काही झाडं लावली गेली, जी काय संगोपन याचं वर्षभर केलं जातं, खरंच हे कौतुकास्पद आहे. आमची थोडी मदत, थोडासा हातभार कुठेतरी आज एका दिवसापुरता लागला, हे आमचं आम्ही भाग्य समजतो, कारण की ही वर्षभर झाडं सांभाळणं तितकं सोपं नाही आणि खूप अवघड गोष्ट आहे. तर पहिलं तर हरित सातारा ग्रुपचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आपल्या अकॅडमीचं नाव सांगा.
वेद अकॅडमी सातारा.
बर. आणि इथं वृक्षारोपण ते वृक्ष संवर्धन इथपर्यंत तुमचं काय कार्य आहे तुमच्या अकॅडमीचं?
आम्ही दर शनिवारी इथं पाणी घालायला, म्हणजे ही सर्व रोपं आम्हीच लावलेत, म्हणजे अर्धे, आणि पाणी घालायला पण आम्ही येतो इथे दर शनिवारी, शुक्रवारी.
वा.
आमची इच्छा असते म्हणून आम्ही रोज येतोय, म्हणजे दर शनिवारी वगैरे.
हा, म्हणजे तुम्हाला आनंद मिळतो या कामाचा.
हो, आनंद भेटतो.
म्हणजे सकाळी फिजिकलला आलो की बऱ्यापैकी पाणी घालूनच जातो. मधी पण इथं जरा ते जळलेलं काहीतरी, तेव्हा सकाळी सरांनी फोन वगैरे केलेला, मदतीची गरज होती ना, इथं भरपूर पण पेटलेला, तेव्हा आम्ही म्हणजे मदतीसाठी पण आम्ही फोन केलेला उठू शकत.
नमस्कार, आधी आपलं नाव सांगा.
मिसेस रेणू येळगाव, मी प्रदेश उपाध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची.
आणि आज आपण हा जो हरित सातारा ग्रुप तर्फे जो कार्यक्रम करतोय हा सगळा महिला दिनाचं औचित्य साधून, तर त्याच्याबद्दल प्रेक्षकांना आमच्या काय माहिती द्याल?
नक्कीच. सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना, माता भगिनींना, मुलींना सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि जसं मी माझ्या व्हिडिओज पण इथे पाठवले, खूप वर्षापासून हरित सातारा ग्रुप एवढे कष्ट घेते की एखादा उपक्रम आम्ही पण सोशल वर्क खूप 10-10 वर्षापासून सगळ्या माझ्या सगळ्या मैत्रिणी खूप वेगवेगळ्या पक्षातून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतात आणि वेगवेगळ्या विषयांवर काम करतात. पण बऱ्याचदा असं होतं की 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष त्याच्यानंतर कुठेतरी असं होतं की अरे आपण जरा वेगवेगळं दाखवतो. पण हे सातत्याने म्हणजे कन्सिस्टंटली ह्या ग्रुपचं काम इतक्या वर्षापासून, आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे की प्रत्येक सातारकर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. तुम्ही जर बघितलं पार्टिसिपेशन, तुम्हाला कळलं आल्यापासून जी गर्दी आहे आणि सगळ्या एज ग्रुपच्या, सगळ्या पक्षाचे, सगळे वयोगटाचे सगळेच लोक इथे आलेले आहेत, त्यांचा हातभार, त्यांची इन्व्हॉल्वमेंट आणि आनंदाने, म्हणजे त्यांना इतकं छान, तुम्ही बघता किती छान वार आहे. संध्याकाळी मोस्टली असा वेळ मिळत नाही सगळ्यांना इथे यायला, मैत्रिणी भेटतायत, जुन्या मैत्रिणी भेटतायत, म्हणजे एक छान वातावरण निर्मिती झालेली आहे. एवढा आनंद उत्सव जसं की आज मला असं वाटतं खऱ्या अर्थाने जो वुमेन्स डे तो सेलिब्रेट झालेला आहे. एकमेकींसाठी इथे सगळे आलेले आहे, प्रगतीसाठी सगळे आलेले आहे, अख्ख्या टीमसाठी आलेले आहे. एवढी पॉझिटिव्हिटी आपल्याला खूप क्वचित बघायला मिळते आणि हे इथे बघायला मिळते, त्याचा मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
नमस्कार मॅडम, आधी आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रगती पाटील.
आणि महिला दिनाचं औचित्य साधून आपण हा जो आज हरित सातारातर्फे जो काही उपक्रम राबवलाय त्याची माहिती सांगा.
ॲक्च्युली हरित साताऱ्याच्या वतीनं गेली 2-3 वर्ष आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतोय. असं आम्हाला वाटलं की प्युअर ऑक्सिजन जर पाहिजे तर त्याच्यासाठी आपल्याला झाडं लावली पाहिजे. झाडं लावतोय आपण पावसाळ्यात, पण मग ती पुढच्या पावसाळ्यापर्यंत जगत नाहीयेत. मग याच्यावर वे आउट काय काढता येईल? तर मग आम्हाला असं वाटलं की 1 जानेवारीपासून आपण नवीन वर्षाचा तसाही संकल्प करतो, तर 1 जानेवारीला आपण संकल्प करूया की 1 जूनपर्यंत आम्ही, सॉरी 30 जूनपर्यंत आम्ही इथं पाणी घालणार, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत. मागच्या वर्षी जवळपास 7,500-8,000 सातारकरांनी या उपक्रमात भाग घेतला.
आणि महिला दिनाच्या निमित्तानं आज आम्ही फक्त महिलांना आवाहन केलं होतं की तुम्ही या, इथं झाडांना पाणी घाला, निसर्गाबरोबर थोडा वेळ व्यतीत करा आणि जावा. आणि तुम्ही बघितलं असेल जवळपास 1000-1200 महिला इथं आल्या होत्या आणि त्या सगळ्या महिलांनी बेधुंद होऊन इथं सगळं एन्जॉय केलं आणि त्या गेल्या. मला वाटतं हे सातारकरांचं आणि आपल्या इथल्या लोकांचं यश आहे की आपल्याला पर्यावरणाविषयी आपण खूप सजग आहे आणि अजिंक्यतारा चार भिंती हे आपले खूप इमोशन्सचे भाग आहेत. त्यामुळे त्यांच्या जतनासाठी, त्यांच्या संवर्धनासाठी आणि तिथं हिरवळ होण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणावर येतात.
पर्यावरणासाठी तुम्ही एवढा सुंदर उपक्रम आज केलात आणि एवढ्या सगळ्या महिलांना त्याच्याबद्दल सजग केलं, त्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन.
Thank you, thank you.
आपलं नाव सांगा.
मी चित्रा भिसे. मी व्यवसायाने निवेदिका आहे आणि इव्हेंट्समध्ये काम करते. तर प्रगती आणि हे सगळे आमचे मित्रमैत्रीण आहेत आणि साताऱ्यामध्ये काहीही चांगली गोष्ट होत असेल तर तिथं जायला आम्हाला नक्की आवडतं. आणि आज मी विशेष इथं पाहिलं म्हणजे की मी 4 वाजल्यापासून आले होते आणि सगळ्या महिला, मुली, सैनिक स्कूलच्या मुली असं सगळेजण एक छान उत्साहाने इथं आले. नंतर सगळ्यांनी झाडांना पाणी घातलं, इथल्या निसर्गाचा आनंद घेतला आणि नंतर मग आम्ही त्यांच्याशी थोडीशी काही क्वेश्चन विचारले, साताऱ्याशी संदर्भित GK संदर्भातले प्रश्न विचारले, नंतर काही खेळ घेतले, तर त्या सगळ्याच एन्जॉय त्यांनी केला आणि एक वेगळ्या पद्धतीने बंदिस्त हॉलमध्ये न करता निसर्गाच्या सानिध्यात हा आजचा महिला दिन खूप छान साजरा झाला.
खूप सुंदर.
माझं नाव सौ Shruti Shriraj Dikshit, president of Sphurti ladies wing and communication coach.
आज या महिला दिनानिमित्त जे इथं कार्यक्रम उपक्रम आपण तो साजरा करताय, त्याच्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
हा उपक्रम म्हणजे हा आपण आज स्त्री शक्तीचा जागर करायला इथे आलेलो आहोत आणि त्याकरता वयोगट 4 वर्षापासून ते वयोगट 70 पर्यंतची स्त्री इथे एकत्र आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीच्या वयोगटातील सन्मान करण्याकरता आपण इथे आलेलो आहोत. आणि निमित्त एक खूप छान आहे, निमित्त आहे हरित सातारा. हरित महोत्सव आपण हा स्त्रियांबरोबर इथे साजरा करत आहोत. निसर्गाचाच एक अविभाज्य घटक म्हणून आपण स्त्री या आजच्या विलक्षण क्षणाचा अनुभव घेत आहोत.
माझं नाव स्वाती चव्हाण. मी सातारा जिल्हा महिला आघाडीची अध्यक्ष आहे, प्राथमिक शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य. आणि त्याचबरोबर आता संभाजीराव थोरातांनी मला राज्याचं सरचिटणीस केलेलं आहे. आणि या हरित उत्सवामध्ये आम्ही खूप सगळ्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षिका या ठिकाणी उत्साहाने हजर झालेलो आहोत आणि आम्हाला हा उपक्रम खूप आवडला. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीजी सुस्वरे आळविती, आणि त्या दृष्टीने या झाडे लावा झाडे जगवा या संवर्धनामध्ये आम्हाला सहभाग घेता आला, त्याबद्दल खूप आनंद वाटतोय.
नमस्कार मॅडम, आपलं नाव सांगा आधी.
नमस्कार. माझं नाव मीना परामणे. मी एक प्राथमिक शिक्षिका आहे. आम्ही सगळे प्राथमिक शिक्षक आहोत जिल्हा परिषदेचे.
अच्छा, मग आपल्याला आजच्या या महिला दिनाच्या विशेष कार्यक्रमाबद्दल काय सांगावं वाटेल?
खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान उपक्रम घेतलेला आहे आणि महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना इथे आग्रहाने बोलवलं आहे आणि खूप म्हणजे खरंच निसर्ग वाचवण्याची आता गरज आहे. तर ह्या मंगळाई टेकडीवरती येऊन आम्हाला खूप आनंद होतोय आणि हे तुमच्या उपक्रमात सहभागी होऊन आम्हाला खूप खूप आनंद वाटतोय.
Thank you.
हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. यापूर्वीही म्हणजे दर शनिवारी 15 दिवसांनी वगैरे त्यांचा लोकमतचा उपक्रम होतोच. पण महिलांना सुद्धा जागृती होईल. म्हणजे आज आम्ही गेलोत की आम्हाला किमान एखादा कार्यक्रम मिस झाला तरी दुसऱ्या कार्यक्रमाला तरी येण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू आणि या झाडांना पाणी मिळेल आणि आपल्या मुलांमध्ये म्हणजे लहान जी पिढी आहे त्या पिढीमध्ये हे रुजवण्यासाठी खूप स्तुत्य असा उपक्रम आहे आणि लोकमत असेच चांगले चांगले उपक्रम घेत असते.
हां,
त्यांना या नवीन कार्यासाठी शुभेच्छा.
thank you. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलिमा कदम.
हरित सातारा ग्रुपनी हा जो उपक्रम आज घेतलाय त्याच्याबद्दल काय सांगाल?
आमचा जो हरित सातारा हा जो ग्रुप आहे, तर ह्या हरित सातारा ग्रुपने एक असा आगळा वेगळा महिला दिन साजरा करण्याचा एक निर्णय घेतलेला आणि त्याच्यामध्ये सातारकर सगळ्या महिलांनी खूप असा उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे की सातारकरांनी जी जगवलेली झाडं आहेत तर त्याला पाणी घालण्याचा आजचा जो उपक्रम होता तो सगळ्या महिलांनी खूप छान पद्धतीने पार पाडलेला आहे आणि सातारकरांसाठी एक छान मंगळाईची टेकडी हिरवीगार करण्याचं सगळ्यांचं स्वप्न आहे.